नमस्कार. तुम्हाला जर पॉपकॉर्न्स घरच्या घरी बनवायचे असतील आणि प्रत्येक दाणा दाणा फुगवायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. मी इथे एक जाड तळाचं कुकर घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आहे, त्यामध्ये हळद टाकलेली आहे थोडीशी. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे, लगेचच त्यामध्ये पॉपकॉर्न्सचे दाणे टाकायचे आहेत. हे दाणे प्लेन आहे, त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल्स नाही आहे. आणि आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, टॉस करायचे थोडंसं. लगेचच झाकण लावायचे, पण झाकण लावताना शिट्टी तशीच ठेवायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटानंतर छान वाफ पकडली जाते. आपल्याला ही वाफ व्यवस्थित काढून घ्यायची आहे आणि झाकण खोलायचे. तुम्ही पाहू शकता इथे पॉपकॉर्न्स बनतायत आपले, मस्त पफ झालेत पॉपकॉर्न्स. आणि अगदी थोड्याशा दाण्यांमध्येच 2.5 लिटरचा कुकर फुल भरला आहे. आता आपल्याला एक हे पॉपकॉर्न्स दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर झाकण लावून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गरम गरम पॉपकॉर्न्सवर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स होतं. तुम्ही पाहू शकता मस्त आपले पॉपकॉर्न्स तयार झालेले आहेत आणि एकाने एक दाणा फुगलेला आहे. 3 ते 4 मिनिटामध्ये आपले हे पॉपकॉर्न्स तयार होतात. मस्त गरम गरम खाऊन घ्यायचे. स्वस्तात मस्त आणि भरपूर असे पॉपकॉर्न्स तयार होतात. तुम्ही देखील ट्राय करा ही recipe. Like, share and subscribe for more videos.